नमस्कार मंडळी, मी गणेश लातूरवरून तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, रोजच्याप्रमाणेच मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये स्पेशल गोष्ट आहे खास तुमच्यासाठी, जे खास मल्टी कलरचे चाहते आहेत त्या लोकांसाठी आणि आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी. तर मित्रांनो, हा फार्म तुमच्या ओळखीचा आहेच आणि या फार्मचा परत आणखीन एकदा मी व्हिडिओ करतोय खास आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी. आणि तुम्हाला आठवत असेल, आपण इथून दोन सेम साईजचे, सेम हाईटचे आणि सेम दिसणारे असे खूप उंच आणि उंच पायाचे, उंच मानेचे, एकदम भारदस्त जबरदस्त असे दोन कोंबडे घेतले होते इथून. आणि त्यांची किंमत आपण 1400 रुपये ठेवली होती, एका कोंबड्याची 1400. तर 2800 रुपयाचे दोन कोंबडे आपण इथून सेल केले होते मित्रांनो याच फार्मवरून. हा फार्म प्युअर गावठी कोंबड्यांचा शेतामधला फार्म आहे आणि फ्री रेंजमध्ये मुक्त संचार पद्धतीमध्ये कुक्कुटपालन या फार्मवरती चाललं जातं मित्रांनो. आणि पलीकडे तुम्ही पाहू शकता शेती आहे, जनावरे आहे तिथे, उकिरड्यावरती हे कोंबडे राहत असतात, म्हणजे खातात उकिरड्यावरती. गाईचं शेण वगैरे पडतं, म्हशींचं, जनावरांचं, सगळ्यांचं शेण पडतं मित्रांनो. आणि त्या शेणामध्ये असणारे आळ्या, किडे वगैरे किंवा अजून काही प्रकार असतात, गांडूळ वगैरे असतात, तर या सगळ्या गोष्टी खाऊन हे पक्षी जगत असतात मित्रांनो. आणि प्युअर एकदम गावठी पक्षी आहेत. तर हा फार्म खूप मस्त आहे. आणि इथले आपले मित्र आहेत, तर त्यांच्याकडे मी आलो होतो, तर त्यांनी सांगितलं की सर, मागच्यासारखाच आपल्याकडे एक कोंबडा विक्रीसाठी आहे. आणि बऱ्यापैकी मागच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्रांनी हा जो समोर दिसतोय मल्टी कलरचा कोंबडा, तर तो कोंबडा मागितला होता मित्रांनो. आणि त्यावेळेस त्यांनी विकायला नाही बोलले होते ते. तर आता हा मोठा झालेला आहे आणि हा विक्रीसाठी सध्या उपलब्ध आहे मित्रांनो. मल्टी कलरचा भारदस्त भरीव आणि अग्रेसिव्ह कोंबडा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहातच, मारतोय सगळ्या कोंबड्यांना, एका पण छोट्या कोंबड्यांना जवळ येऊ देत नाही हा मित्रांनो. आणि मेटिंगसाठी तर एक नंबर असा कोंबडा आहे, का तर मी बघितला त्याची मेटिंग वगैरे पण बघितलेली आहे मित्रांनो. खूप म्हणजे एकदम व्यवस्थित आहे तो कोंबडा. मेटिंगसाठी जर कुणाला लावणीसाठी पाहिजे असेल आणि अशी ब्रीड तयार करायची असेल तर 100% हा कोंबडा तुमच्यासाठी आहे मित्रांनो. आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे 1500 रुपये मित्रांनो. तर मल्टी कलरचा कोंबडा 1500 रुपयाला तुम्हाला अवेलेबल होईल पुणे, मुंबई आणि नगर बायपासला आणि सोलापूरमध्ये आणि लातूरमध्ये सुद्धा. जर कोणी असेल आपले सबस्क्रायबर मित्र असतील लातूरचे आणि त्यांना जर हा कोंबडा हवा असेल तर ते पण हा कोंबडा घेऊ शकतात मित्रांनो. प्युअर मल्टी कलरमध्ये एकदम भरीव कोंबडा. आणि हा एक छोटा आहे मल्टी कलरमध्ये व्हाईट पॅच असणारा मित्रांनो, तो पण सुंदर आहे. पण तो आणखीन लहान असल्यामुळे ते विक्रीसाठी सध्या त्यांनी अवेलेबल करून दिलेलं नाही. हा एकच आहे आणि हा काय करतोय, दुसऱ्या कोंबड्यांना जास्त मारतोय मित्रांनो, त्यासाठी पण ह्याला विकायचं आहे. पण तुमच्याकडे जर कोंबड्याच असतील आणि हा कोंबडा जर तुम्हाला लावणीसाठी हवा असेल, म्हणजे यापासून जर ब्रीडिंग वगैरे करायची असेल तुम्हाला, तर 100% तुमचं मोस्ट welcome आहे. हा कोंबडा तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. आणि एक नंबर कलर आहे रेडमध्ये, रेड अँड व्हाईटमध्ये याचं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. आणि माझ्याकडे एक आहे बघा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, अशाच कलरची अशाच पॅटर्नमध्ये कोंबडी आहे. तर हे रेड आणि व्हाईटमध्ये आहे आणि पाठीमागचे केस निळे आहेत मित्रांनो शेपटीच्या इकडचे. तर खूप मस्त अशी ब्रीड तुमच्याकडे होईल, पिलं पण सुंदर होतील, उंच भारदस्त पिलं, जबरदस्त पिलं होतील मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि जे लवकर कॉन्टॅक्ट करतील, जे लवकर पे करतील तर त्यांना मी लवकरात लवकर देण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. नंतर उशीर होईल आणि तुम्हाला हा मिळायचा नाही, त्यासाठी व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या लगेचच कॉन्टॅक्ट करा, पे करा आणि आपली ऑर्डर बुक करून ठेवा मित्रांनो. आणि मग लगेचच तुम्हाला मी गाडी अवेलेबल असेल त्यावेळेस मी लगेच हा कोंबडा देऊन टाकेन. तर सध्या इकडे हा एक कोंबडा विक्रीसाठी आहे आणि दुसरे कोंबडे आणखीन 1-2 महिन्यानंतर येणारच आहेत मित्रांनो इकडे. तर अगोदर जसे 2 कोंबडे दिले तसं आपण इकडे कोंबडा आहे, तो मी बघितला इकडे पण. आणि उंच पायाचा, उंच मानेचा, लांब शरीर असलेला, एकदम मस्त. म्हणजे काय असतं, कसं असतं मित्रांनो, आपण जी ब्रीड आहे, ज्या ठिकाणची ब्रीड आहे त्या ठिकाणाचा जास्त परिणाम त्या ब्रीडवरती झालेला असतो. खायला मुबलक प्रमाणामध्ये, वातावरण थंड असेल आणि चांगलं वातावरणामध्ये पोषण पण चांगलं होतं मित्रांनो. आणि मग पक्षी भारदस्त, भरीव आणि उंच असा दिसतो मित्रांनो. तर हा कोंबडा तुमच्या समोर आहे, अग्रेसिव्ह आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि हे पण नंतर विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तर बघू शकता क्वालिटी कशी आहे, प्युअर गावठी क्वालिटी आहे मित्रांनो. आणि आपण कुठला फार्म वगैरे दाखवत नाही, बंदिस्त फार्म, त्याच्यामध्ये RRI, DP cross, Kaveri, हे असे गिरिराज, वनराज अशा गोष्टी आपण नाही दाखवत मित्रांनो. ह्या ज्या आमच्या आहेत त्या लोकलच्या ब्रीड आहेत आणि आम्ही त्याला गावरानच म्हणतो. ह्यामध्ये आता कुठली ब्रीड आहे हे आम्हालाही माहीत नाही मित्रांनो, पण आम्ही सुरुवातीपासूनचे या ब्रीड आहेत तर त्याच ब्रीड आम्ही दाखवत असतो आणि इथूनच आपण हे पक्षी देत असतो मित्रांनो. तर पुढचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये मल्टी कलरची कोंबडी आहे, बऱ्यापैकी वजनदार, ती पण उकिरड्यावर आहे, म्हणजे उकिरड्याचं खाद्य खाऊन तयार झालेली कोंबडी, खूप मोठी कोंबडी आहे. तिचाही व्हिडिओ येईल, पण तिची किंमत पण तशीच असेल मित्रांनो, खूप मस्त आहे. तर ती पण पहा. आणि हा कोंबडा कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.